की मी आज 17-18 वर्षापासून राजकारणामध्ये आहे आणि सातत्याने मागच्या 5 वर्षापासून मी एवढी कामं केली आहेत. हे लोक आत्ता लोकांचे, जनतेचे पाया पडायला जातात, माझे विरोधक. मी मागच्या 5 वर्षापासून लोकांचे पाया पडतोय आणि आशीर्वाद घेतोय. म्हणजे मी मतांसाठी पाया नव्हतं पडत मागच्या 5 वर्षामध्ये, मी आशीर्वाद घेण्यासाठी, आणि तो आशीर्वाद मी मिळवलेला आहे आणि माझा विजय जो आहे तो निश्चित आहे. तर म्हणून मला तरी माझ्या विजयासंदर्भात मला दुमत नाहीच आहे. आणि तुम्हाला त्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट मी सांगतो. 13 नोव्हेंबर रोजी गुरुवार होता, मी तेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला. 20 नोव्हेंबर रोजी मी प्रचाराचा शुभारंभ केला. 27 नोव्हेंबर आज आहे. योगायोगाने आपण मला मिळालेला आहात. आज माझी तुम्ही प्रेसची बाईट घेतात, तर आज सुद्धा गुरुवार आहे आणि 4 डिसेंबर रोजी सुद्धा गुरुवार आहे. तर मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की 4 नोव्हेंबर रोजी संजय तन्नाच्या विजय मिरवणुकीची आणि महायुतीच्या कुलदीप शेंडे आपले नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांच्या विजयाची मिरवणूक येत्या 4 डिसेंबर गुरुवार रोजी एवढ्या जोमाने होणार की अख्ख्या महाराष्ट्रात खोपोलीतनं महायुतीचाच आवाज गुंजणार, याची तुम्हाला ग्वाही देतो मी.
प्रभाग 6चे उमेदवार संजयजी तन्ना आपल्यासोबत आहेत. शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI या पक्षाकडून ते लढतात. ऐन वेळेला उमेदवारी मिळण्यासाठी ते मनसेमधून भाजपामध्ये आले आणि उमेदवारी त्यांनी मिळवली. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या आता ते जवळचे मानले जातात आणि ते आता जो बाजारपेठ एरियाचा आहे प्रभाग 6 इथून ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आंदोलनाचा चेहरा आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये संबंध आहेत. सातत्याने मनसेच्या माध्यमातून सोशल मीडियात हा चेहरा चमकलेला आहे. वेगवेगळ्या मनसेचे जे काही राज्य पातळीवरचे जे काही आंदोलन झाली त्या सगळ्या आंदोलनात संजय तन्ना नाही आहेत असं कोणी म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे आता हा चेहरा नगरपालिकेत लढतोय, तरुण चेहरा आहे, वेगळी उर्मी वेगळी शक्ती घेऊन लढतोय. संजयजी, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी आमदार महेंद्र शेठ थोरवे, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचे मी आभार मानेन की त्यांनी ठाम विश्वास आज माझ्यावरती केलेला आहे की संजय तन्नानी केलेली कामं आणि संजय तन्ना जो भविष्यामध्ये जी कामं करेल खोपोलीकरांसाठी, खोपोलीच्या जनतेसाठी, प्रभाग क्रमांक 6साठी, ते 100% जनहिताकरिता तो काम करणार आहे. त्यासाठीच आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आज शिवसेना, भाजप, रिपाई, महायुतीच्या आपल्या सर्व नेते मंडळींनी आज मला उमेदवारी दिली. आणि मी सांगू इच्छितो का गेल्या 5 वर्षामध्ये मी जी कामं केलेली आहेत ती अख्ख्या खोपोलीमध्ये मला नाही वाटत की कोणी केले असतील. आणि त्या अनुषंगाने लोक बोलतात का माझा विरोधक आज ह्याला जाऊन भेटतो, अर्धा तास बसतो, एक तास बसतो, 2 तास बसतो आणि सांगतो का बाबा तुम्ही आम्हाला मदत करा, हे करा. तर मी या सगळ्या गोष्टींना घाबरत नाही, कारण का मी माझ्या डोक्यामध्ये का किंवा माझ्या ह्याच्यात विचारामध्ये कधी इलेक्शनच्या दृष्टिकोनातनं मी कधी कामच केली नाही आहे आणि नाही मी प्रभाग क्रमांक 6च्या दृष्टिकोनातनं कुठली कामं केली. मी जे कामं केली ती ओव्हरऑल पूर्ण खोपोलीकरांच्या जनतेसाठी आणि रायगड जिल्ह्याच्या हितासाठी आणि मी बाहेरसुद्धा भरपूर चांगली कामं केलेली आहेत. त्याच कामांमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या खोपोलीचे जे स्ट्रीट लाईट लागलेले आहेत हायवेला, त्या लाईटचं एकंदरीत त्या कॉन्ट्रॅक्टरचे 80 लाख रुपये खोपोली नगर परिषदने देणं होतं, म्हणून तो माणूस काम करत नव्हता आणि आपल्याला ज्या लाईटी ज्या भेटणार होत्या त्याचा वेंडर वेगळा होता, तो देखील पैशांमुळे तो लाईट देत नव्हता. पोलचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा होता, लाईटचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा होता. तर मी एक दिवशी आलो इकडे नगर परिषदमध्ये, मी येऊन माझ्या पद्धतीने CEO साहेबांना भेटलो, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटवाल्यांना भेटलो आणि ताबडतोब 48 लाख रुपयाचं बिल पेमेंट मी त्या कंत्राटदाराला मिळवून दिलं. तेव्हा या खोपोलीच्या हायवेचं स्ट्रीट लाईट लागलेली आहे. त्या व्यतिरिक्त खालच्या खोपोलीमध्ये प्रभाग क्रमांक 6मध्ये अनेक प्रश्न असे आहेत की ज्याच्यात आपल्याला कोणीच लक्ष दिलं नव्हतं. म्हणजे पेट्रोल पंपचा विषय असेल, खालच्या खोपोलीत एक पेट्रोल पंप आहे ज्याला जी जागा आहे ती नगर परिषदची आहे, तर ती क्षुल्लक पैशामध्ये त्याला मिळाली असेल म्हणून त्याला ज्याची स्वतःची जागा असेल किंवा ज्यांनी भाड्याने जागा घेतली असेल तर भाड्याने जो जागा घेतो त्याला तळमळ असते का बाबा आपला धंदा व्हायला पाहिजे आणि धंदा झाला तरच आपल्याला 4 पैसे मिळतील. पण ही जागा त्याला क्षुल्लक पैशांमध्ये मिळाली असल्या कारणाने तो पेट्रोल पंपवरती लक्ष देत नव्हता. खोपोलीकरांना वारंवार फाट्यावरती जावं लागत होतं. तर मी तिकडे जाऊन आंदोलन केलं आणि ते पेट्रोल पंप जे आहे ते रेग्युलर बेसिसवरती चालू करायला लावलं. एवढंच नव्हे तर कोविडच्या काळामध्ये जेव्हा सगळ्या सगळ्या गोष्टी हतबल झालेल्या, नातेवाईक एकमेकांना भेटत नव्हते, घरातली लोकं पण लांब लांब राहायची, तर त्या काळात मी स्वतः 1500, मी म्हणजे मी मीपणा करत नाही आहे, आज जे काय आहे ते मला देवाच्या कृपेने सर्व काही चांगले आशीर्वाद मिळालेले आहेत. तर देव कोणाच्या थ्रू ही कामं करून घेत असतो, मी त्यातलाच एक भाग आहे. तर मी 1500 कोविड आपले मशीन असतात, वाफ घेण्याच्या मशीन, त्या 1500 मशीन मी आपल्या प्रभाग क्रमांक 6 आणि 5मध्ये वाटल्या. नंतर आपल्या नगरपालिकेचे कर्मचारी जे असतात, कचराचे कर्मचारी, साफसफाईचे कर्मचारी, त्यांना सगळ्यांना दिले. रिक्षा चालकांना ते मशीन, वाफेचे मशीन दिल्या. आणि आर्सेनिक अल्बम म्हणून एक BHMS doctor लिहून देतात, त्या गोळ्या असतात ज्या कोविड काळामध्ये लोकोपयोगी ठरल्या, त्या आर्सेनिक अल्बमच्या गोळ्यासुद्धा आपण जनतेला वाटल्या.
आणि एवढेच नव्हे तर हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलो तर रामनवमी असो, गुढीपाडवाची मिरवणूक असो, गणपतीचे 5 दिवसाच्या विसर्जनाची मिरवणूक असो अथवा 10 दिवसाच्या गणपती विसर्जनची मिरवणूक असो, त्या प्रत्येक मिरवणुकीत आपण सर्व खोपोलीकरांसाठी खोपोली बाजारपेठ, कारण का सगळ्या मिरवणूक खोपोली बाजारपेठेतूनच जातात. तर आम्ही एक म्हणजे मी स्वतः एक खोपोलीचं नाक जे आहे ते खोपोली बाजारपेठ, मी तिकडे स्थायिक आज लहानाचा मोठा झालेलो आहे. तर माझ्या मनामध्ये एवढंच आहे की नेहमी आपण लोकांसाठी काम करावं, म्हणून मी बाजारपेठेत अल्पोपहारचे मनात ठरवले का आपली एवढी जी जनता जी रॅलीमध्ये जाते आणि आपली बाबासाहेब आंबेडकरांची पण जेव्हा जयंती असते तेव्हासुद्धा मिरवणूक असते, तर तेव्हासुद्धा मी सरबत वाटप ठेवतो किंवा मग आपलं या सगळ्या बाकीच्या मिरवणूकमध्ये वडापाव वाटप ठेवतो. तर हे मला आवडतं लोकोपयोगी. आणि बूज लाफ्टर क्लब म्हणून आपलं एक लाफ्टर क्लब आहे, लोहाना महाजन ट्रस्ट आहे खोपोलीमध्ये, तर त्यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आणि शंकरा I hospital, तर मागच्या 37 महिन्यापासून आपण लोहाना हॉल येथे नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आपण तिकडे राबवतो आहे. तर आपण टोटल 1300 मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण करून घेतलेल्या आहेत लोकांच्या. ते मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मला प्रभाग क्रमांक 6 पुरतं काम करायचं नव्हतं. जे काही काम आपण केलेलं आहे ते आपण खोपोली, खालापूर, कर्जत या आपले टोटल पंचकृषीतील लोकांना त्या गोष्टीचा लाभ मिळावा त्यासाठी आपण काम केलेलं आहे. तर म्हणून मला तरी माझ्या विजयासंदर्भात मला दुमत नाहीच आहे. आणि तुम्हाला त्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट मी सांगतो, 13 नोव्हेंबर रोजी गुरुवार होता, मी तेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला. 20 नोव्हेंबर रोजी मी प्रचाराचा शुभारंभ केला. 27 नोव्हेंबर आज आहे. योगायोगाने आपण मला मिळालेला आहात. आज माझी तुम्ही प्रेसची बाईट घेतात, तर आज सुद्धा गुरुवार आहे आणि 4 डिसेंबर रोजी सुद्धा गुरुवार आहे. तर मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की 4 नोव्हेंबर रोजी संजय तन्नाच्या विजय मिरवणुकीची आणि महायुतीच्या कुलदीप शेंडे आपले नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांच्या विजयाची मिरवणूक येत्या 4 डिसेंबर गुरुवार रोजी एवढ्या जोमाने होणार की अख्ख्या महाराष्ट्रात खोपोलीतनं महायुतीचाच आवाज गुंजणार, याची तुम्हाला ग्वाही देतो मी.
<clears throat> संजयजी, खोपोली नगरपालिकेची स्थापना होण्यापूर्वी आपल्याकडं ग्रामपंचायत अस्तित्वात होती आणि पहिले जे नगराध्यक्ष झाले लोकनियुक्त ते तन्ना शेठ होते.
गोवर्धन शेठ तन्ना.
तुम्ही त्यांचाच वारसा घेऊन पुढे जात आहे.
हो.
मला मधल्या काळात आठवत नाही की तन्ना नावाचा कोणी नगरसेवक झाला आहे.
बरोबर आहे.
संजय गोवर्धन शेठ तन्ना नगराध्यक्ष झाले आणि त्याच्यानंतर त्या कुटुंबाला किंवा त्या आडनावाला फार काय संधी मिळाली नव्हती. आज तुम्ही उमेदवार आहात, भाजपकडून लढताय, एक हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे जाणारा हा पक्ष आहे. काय वाटतं, त्या प्रभागातील लोक तुम्हाला स्वीकारतील का आणि त्यांनी का स्वीकारलं पाहिजे संजय तन्नाला?
महत्त्वाचे मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाजारपेठ हा जो वॉर्ड आहे, प्रभाग क्रमांक 6, तिकडे नेहमीच OBC ward हा पडला गेलेला आहे. तुम्ही मागे पाहाल तर आमच्या लोकांना कधी संधी मिळालीच नाही. म्हणजे आमच्या लोकांना इन the sense की बाबा ज्यांना ओपन कास्टमधल्या लोकांना, ज्यांना जनरल वॉर्ड, जनरल लोकांना काम करायचं आहे त्यांना संधी मिळाली नाही जेंट्समधनं. आणि राहिली गोष्ट गोवर्धन शेठ तन्नांची, आमचे आजोबा, मी रामदास आठवले साहेबांना जेव्हा मंत्रालयामध्ये भेटलो, मी जेव्हा माझ्या कामानिमित्त गेलेलो तर रामदास आठवले साहेब मला मिळाले. मी त्यांना सांगितलं, साहेबांचे पाया पडलो, मी साहेबांना बोललो की साहेब माझं नाव संजय तन्ना, मी खोपोलीतनं आलो आहे. तर ते बोलले ते नगराध्यक्ष तन्ना शेठ. मी बोललो हो, मी त्यांचा नातू. म्हणजे आज रामदास आठवले साहेबांना तन्ना शेठचं काम आणि तन्ना शेठचं नाव आणि तेवढीच रामशेठ ठाकूर सुद्धा, मी एकदा जेव्हा मला चांगली संधी मिळाली पनवेल आणि उरणमध्ये काम करायची, मी रामशेठ ठाकूर साहेबांचे पण आशीर्वाद घ्यायला गेलेलो. तर तेव्हा सुद्धा मी जेव्हा त्यांना भेटायला गेलो तेव्हा ते मला म्हणाले का ते तन्ना शेठ आपले खोपोलीचे, आम्ही तिकडे खोपोलीला यायचो, तुम्हाला तुमच्या आजोबांना भेटायचो. तर मी बोललो हो शेठ, मला पण तसंच काम करायची इच्छा आहे, तर तुमचे मला आशीर्वाद असू द्या. तर आणि मी आजपर्यंत पाहिले याच्या अगोदरच्या प्रत्येक इलेक्शनमध्ये जेव्हा जेव्हा कधी खोपोलीमध्ये मोठे नेते आलेत त्या नेत्यांनी गोवर्धन शेठ तन्नाचं नाव त्यांच्या भाषणामध्ये घेतलेलं आहे. ते नाव घेण्याचं कारण म्हणजे त्यांनी लोकोपयोगी कामं केली, स्वतःच्या स्वार्थासाठी जास्त कामं केली, कधी केलेली नाही आहेत. त्याच भावनेने आज मी संजय तन्ना आज बाजारपेठेतून आज निवडणूक लढत आहे, निवडणुकीच्या रिंगणात आहे. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्ही आज माझे 4 दिवस आज इलेक्शनला राहिलेले आहेत, हे 4 दिवस तुम्ही कृपया सर्व जनतेला, माझी इच्छा आहे, मी सर्वांना विनंती करतो की हे 4 दिवस फक्त माझ्यासाठी द्या आणि मतपेटीच्या रूपाने 4 नंबर बटनवरती कमळ समोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा. येणारे जे 5 वर्ष आहेत ते संजय तन्ना तुमच्यासाठी पूर्णपणे काम करेल. आणि कधी माझ्याकडनं चूक झाली तर कान पकडायचे सुद्धा मी तुम्हाला सांगतो की माझ्या कधी मला कान माझे येऊन कान पकडू शकता तुम्ही.
संजयजी, सर्वाधिक उमेदवार आपल्या प्रभागामध्ये आहेत. शिवसेनेमध्ये देखील बंडखोरी झाली आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. त्या उमेदवाराचा कितपत फटका आपल्याला बसतोय, आज काय सिच्युएशन आहे?
बरोबर. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे का कितीही उमेदवार असो माझ्या विरोधात, मला एक गोष्टची खात्री आहे की मी आज 17-18 वर्षापासून राजकारणामध्ये आहे आणि सातत्याने मागच्या 5 वर्षापासून मी एवढी कामं केली आहेत हे लोक आत्ता लोकांचे, जनतेचे पाया पडायला जातात, माझे विरोधक. मी मागच्या 5 वर्षापासून लोकांचे पाया पडतोय आणि आशीर्वाद घेतोय. म्हणजे मी मतांसाठी पाया नव्हतं पडत मागच्या 5 वर्षामध्ये, मी आशीर्वाद घेण्यासाठी, आणि तो आशीर्वाद मी मिळवलेला आहे आणि माझा विजय जो आहे तो निश्चित आहे. म्हणून मला कुठल्या गोष्टीचं आज टेन्शन नाहीच आहे. जे काय आहे ते मी तुम्हाला सांगतोय का 13 तारखेला गुरुवार, 20 तारखेला गुरुवार, 27 तारखेला गुरुवार आणि येत्या 4 डिसेंबरला सुद्धा गुरुवार आहे. विजय मिरवणूक आपलीच असणार आहे, महायुतीची असणार आहे. कुलदीपभाई शेंडे हे खोपोलीचे नगराध्यक्ष असणार आहेत आणि खोपोलीमधली सर्वात जास्त नगरसेवक जे असणार आहेत ते महायुतीचे असणार आहेत. आणि खोपोलीमधनं जो आवाज गुंजेल तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आवाज येईल तो फक्त आणि फक्त महायुतीचाच असणार आहे.
मला <clears throat> संजयजी एक असं विचारायचं की तुम्ही बाजारातनं खरं तर लढताय, तुम्ही जसं म्हणाल तसं खोपोलीची बाजारपेठ हे नाक आहे शहराचं, खरं आहे, परंतु तिथे अनेक प्रश्न आहेत.
बरोबर आहेत,
म्हणजे मागे जे कोणी लोकप्रतिनिधी होते त्यांनी तितक्या तडफेने ते प्रश्न सोडवले असं काही दिसत नाही. मुख्य मला जो वाटतो किंवा सर्वसामान्य लोकांना भेडसावणारा एक मुख्य प्रश्न आहे म्हणजे पार्किंगचा. मोठ्या प्रमाणात लोक खरेदीसाठी म्हणजे शहरातली येतात, परंतु तालुक्यातील, तालुक्याच्या बाहेरची लोक सुद्धा खोपोली बाजारपेठ मोठं असल्यामुळं, मोठी असल्यामुळे अनेक लोक इथे येतात.
बरोबर.
पार्किंगचा मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या प्रभागात असे कोणते प्रश्न दिसत आहेत की जे सोडवण्याची गरज आहे?
हे पहा की मी कुठल्याही सिस्टममध्ये नसताना, आज मागच्या 17 वर्षामध्ये आम्ही सत्तेमध्ये नसताना मी जी कामं केली आहेत आणि जो एक्सपिरियन्स मला मिळालेला आहे त्या दृष्टिकोनातनं मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की समजा तुम्ही मला सिस्टममध्ये जाण्याचे, तुम्ही मला संधी दिली सिस्टममध्ये जाण्याची, म्हणजे मला तुम्ही नगरसेवक बनवलं आणि ते मी निश्चित होणारच आहे. तुमचे आशीर्वाद मला सगळ्यांना पाहिजे, सर्व जनतेचे. तर येणाऱ्या काळामध्ये बाजारपेठमध्ये भेडसावणार आहे, तुम्ही जसं सांगितलं की पार्किंगची समस्या आहे, दुसरी समस्या अशी आहे की शौचालयाची समस्या आहे. तर आपल्या बाजारपेठमध्ये गुरुवार बाजार भरतो, लेडीज लोक एवढे येतात प्रामुख्याने.
बरोबर बरोबर आहे.
तर जेव्हा लेडीज लोक एवढे येतात बिचाऱ्या, आपण जेंट्सचं तर समजू शकतो का आपण कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन युरिन वगैरे लघवी करू शकतो, पण लेडीज लोकांचं काय का लेडीज लोकांना नाही, त्यांना शौचालयाची जागा आहे, ते शौचालयासाठी आपल्याला भांडायचं आहे नगर परिषदेची, आणि शौचालय आपल्याला बनवून घ्यायचं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी कुठलं तिकडे टर्फ नाही आहे किंवा आपल्याला ग्राउंड नाही आहे, मोकळं मैदान नाही आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा बसण्याची सोय किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठल्या कार्यक्रमाची सोय, अशी कुठलीच सोय बाजारपेठच्या या प्रभाग क्रमांक 6 मध्ये नाही आहे. तर हे आपल्याला निश्चित करायचं आहे. आणि त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला आज जबाबदारीने सांगतो, मी आज खोपोलीपासून पनवेल, उरण, नवी मुंबई, मुंबई सगळं पाहिलेलं आहे. तर आपल्या खोपोलीकरांसाठी मी एक काम करेन, येणाऱ्या काळामध्ये नवी मुंबईमध्ये मोठं विमानतळ बनत आहे, तर खोपोलीकरांसाठी मी इकडे एक ट्रेनिंग सेंटर उभारेन, जेणेकरून एअरपोर्टमध्ये लागणारी जे काही ज्या कुठल्या टेक्निकल जॉब्स आहेत ते टेक्निकल ट्रेनिंग आपण खोपोलीमध्ये आपल्या सगळ्या मुलांना देऊया, जेणेकरून एअरपोर्टमध्ये ज्या काही नोकऱ्या आहेत 10,000 नोकऱ्या आपण समजूयात, कारण का ते एअरपोर्ट जे आहे ते 3 फेजमध्ये बनणार आहे आणि पनवेलमधली लोक, आपली स्थानिक जी प्रकल्पग्रस्त लोक आहेत त्यांना जे जॉब मिळणार आहेत तिकडे, त्या व्यतिरिक्त पण अजून 7-8 हजार लोक लागणार आहेत त्यांना. तर ती लोक आपल्या पंचक्रोशीतील खोपोली, खालापूर, कर्जत इथली आपली लोकं जी असतील, आपली मुलं असतील, त्यांना आपण ट्रेनिंग सेंटर उभारून त्यांना फ्री ट्रेनिंग संजय तन्ना करून देईल, जेणेकरून एअरपोर्टमध्ये येणारी जी संधी असेल ती आपण खोपोलीकरांना मिळवून देऊ. ही ग्वाही मी आज तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो.
एक शेवटचा राजकीय प्रश्न पुन्हा एकदा तोच आहे. शिवसेना भाजप युती आहे, परंतु अपक्ष एक उमेदवार आपल्या प्रभागामध्ये आहे, तो शिवसेना जो आमदारांच्या देखील जवळचा आहे, त्याने स्पष्ट सांगितलं होतं की आमदारांचा आशीर्वाद आहे काय नाही काय, पण तो आहेच, साहजिक संबंध असतात, तो का विषय नाही आहे.
बरोबर.
या सगळ्या ह्याच्यावरून शिवसेनेचा कार्यकर्ता हा आपल्यासोबत आज आहे का?
प्रामुख्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो, शेलार मामांची जी शक्ती आहे आणि शेलार मामांचा जो आशीर्वाद आहे तो आज माझ्यावरती आणि मयुरी सिद्धांत शेलार ज्या आमच्या 6 अ च्या उमेदवार आहेत, प्रभाग क्रमांक 6च्या, आमच्या दोघांवरती त्यांचे आशीर्वाद आहेत. आणि राहिली गोष्ट शिवसेनेचा जो माजी जो सदस्य होता त्याची समजा उमेदवारी असेल तर मला त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही आहे, कारण का आज आमदार साहेब जे आहेत आपले महेंद्र शेठ थोरवे, त्यांनी जे काही कामं केलेली आहेत, जी काही निवडणुका लढवलेली आहेत, या अगोदरची आमदारकी असो, या अगोदरची खासदारकी असो, ते महायुतीच्या फायदेशीर आणि महायुतीच्या कडनंच त्यांनी 100% एकमताने त्यांनी काम केलेलं आहे. तर या मला कुठल्याच गोष्टीचं दुमत नाही आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे हे महायुतीचेच आहेत आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे, प्रशांतदादा ठाकूर यांच्या माझ्यावरती ठाम विश्वास आहे, तेव्हाच तर मला तिकीट मिळालेलं आहे. आज मला तुम्ही सांगा का हे जे मला तिकीट प्रभाग क्रमांक 6 मधनं मिळालेलं आहे, भेटलेलं आहे, ते त्याच्यासाठी 6 ते 7 उमेदवारांनी ही तिकीट मागितलेली. पण जेव्हा माझा पक्षप्रवेश झाला, योगायोगाने गुरुवारी झाला 13 नोव्हेंबर रोजी, तर तेव्हा ह्या सगळ्यांच्या तिकीट कापल्या गेलेल्या. का? कारण का संजय तन्नांनी ती कामं केलेली, मागच्या 5 वर्षामध्ये जनहितार्थ कामं केलेली आणि पक्ष पण असंच कोणाला पण तिकीट देत नाही, पक्ष पण ग्राउंड रिपोर्ट चेक करतो, सगळा सर्वे करतो. आणि खरोखर तुम्ही सुद्धा आज पत्रकार आपल्या खोपोली खालापूरमध्ये पत्रकारिता एवढ्या वर्षापासून करत आहात, तुम्ही पण माझं काम पाहिलेलं आहे. कुठे मी चुकत असेल तेव्हा तुम्ही मला दरवेळी टोचलेलं सुद्धा आहे आणि त्याच्यात मी सुधारणा केलेली आहे.
तर 100%